हाँ बराबर। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 5 4 3 2 1 and slowly relax, relax. 3 4 5 6 7 8 9 10 5। दोनों पैर स्ट्रेट 90 डिग्री अप करो। अपने हाथ सामने रखो, अपने अंगूठे के सामने, सामने ऊपर अंगूठे के सामने रखो, ऐसे होल्ड। हाँ बराबर है आपको। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8।
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल.
पैरों से बोथ लेग्स, दोनों लेग स्ट्रेट के ऊपर लेके आओ, दोनों हाथों से इनहेल लो और श्वास लेते वक्त गर्दन ऊपर और होल्ड।
तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला तुमच्या पोटावरचा फॅट, तुमच्या कमरेवरचा फॅट कसा कमी करायचा ह्यासाठी काही एक्सरसाइज आहेत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 5 4 8
त्याचबरोबर ज्या लोकांना कंबरदुखी आहे, गुडघेदुखी आहे किंवा ज्यांची पाठ खूप दुखते त्यासाठी पण आज काही इथे एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत. ज्या एक्सरसाइज तुम्हाला सुरुवातीला खूप कठीण वाटत आहेत त्या तुम्ही सुरुवातीला स्लो स्लो करा, काउंटिंग कमी ठेवा.
9 10
आणि जर तुम्हाला कमरेचा वगैरे जास्त त्रास असेल आणि ती एक्सरसाइज करताना जास्त त्रास होत असेल तर ती एक्सरसाइज तुम्ही स्किप करू शकता, नाही केली तरीही चालेल.
10 9 8 7। हाथ अपने सर के पीछे रखो, दोनों पैर एक साथ जॉइंट,
तुम्हाला दुसऱ्या एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या आहेत. इथे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा 2-2 किंवा 3-3 सेट मारा, 20-20 काउंट करायचं आहे.
दोनों लेग्स को राइट साइड ड्रॉप करना है, गर्दन लेफ्ट साइड।
असे तुम्हाला 2 किंवा 3 सेट मारायचे आहेत.
कल बताया ना कैसे अच्छे से स्ट्रेच करना है कमर को।
एक सेट मारला की तुम्हाला थोडा वेळ बॉडीला रिलॅक्स करायचं आहे आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे.
इनहेल, एक्सहेल, होल्ड, होल्ड रहो, होल्ड।
इथे सगळेजण कमर चक्रासन करत आहेत.
1 2 3 4 5 6।
आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत. आपले दोन्ही हात आपल्या डोक्याच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपले पाय आपल्याला राईट साईडला ड्रॉप करायचे आणि आपली मान आपल्याला लेफ्ट साईडला ठेवायचे आहे.
हाँ अभी फिर से इनहेल, exhale, left side, hold. 1 2 3 4 5 6।
यामुळे ना तुम्हाला पाठदुखी, कंबरदुखी बरी होते, तुमच्या हिप्सवरचा, पोटावरचा फॅट कमी होतो.
Okay, continue. 1, आराम से, 2
त्यानंतर इथे तुम्हाला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे.
3 4 5 6 7 8 9। धनुरासन करेंगे और लेफ्ट हैंड सामने रखो स्ट्रेट।
फ्रेंड्स, इथे सगळेजण धनुरासन करत आहेत. तुम्हाला जर धनुरासन करणं खूप कठीण जात असेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल.
जिसको दोनों पैरों से हो रहा है वो दोनों पैरों से,
तुम्हाला काय करायचं आहे, पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत.
जिसको हो रहा है वही करेगा। हाँ गर्दन नीचे रखो पहले,
तुम्हाला तुमचे दोन्ही हात पाठीमागून तुमच्या अँकलला म्हणजे तुम्हाला पायांना पकडायचं आहे.
श्वास लेते वक्त Inhale up, hold, 1 2 3 4 5 6 7 6 7 8 9 10 and slowly.
जर होत नसेल तर उजव्या हाताने तुम्हाला तुमचा उजवा पाय पकडायचा आहे पाठीमागून आणि तुम्हाला तुमचा डावा हात समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमचं डोकं खाली ठेवायचं आहे आणि श्वास घेत तुम्हाला वरती उठायचं आहे.
दोनों हाथ चेस्ट के बाजू में रखो, पैर पीछे से फ्लैट, गर्दन नीचे, और श्वास लेते वक्त ऊपर उठो और श्वास छोड़ते वक्त फिर से नीचे जाना है.
वरती उठताना तुम्हाला तुमची अपर बॉडी वरती उचलायचं आहे, पाठीमागून तुम्हाला तुमचा पाय थोडा वरती उचलायचा आहे, समोर हात ठेवलेला तुम्हाला थोडासा वरती होल्ड ठेवायचा आहे असं तुम्हाला त्यानंतर अपोजिट साईडला पण सेम तसंच करायचं आहे.
कंटिन्यू, 1 2 3 4
अगदीच तुम्हाला सुरुवातीला जमत नाही आहे तर काउंटिंग कमी ठेवा तरीही चालेल.
5
इथे त्यानंतर इथे भुजंगासन करत आहेत.
6 7 8
आपले दोन्ही पाय पाठीमागून फोल्ड ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात आपल्याला चेस्टच्या समोर ठेवायचं आहे.
9
श्वास घ्यायचा आहे आणि वरती उठायचं आहे.
10
सुरुवातीला होल्ड राहायचं आहे, त्यानंतर इथे सगळेजण कंटिन्यू करत आहेत.
2. अपने पैर अपने हिप्स को टच करने की कोशिश करो, अपने बटक्स को नीचे.
यामुळे ना तुमची पाठदुखी, कंबरदुखी, काही ज्या लोकांना थायरॉइड आहे तो कमी होण्यास मदत होते.
5 6 7 8 9 10.
आणि त्यानंतर इथे मकरासन करत आहेत. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही घरच्या घरी या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता.
कंटिन्यू में करेंगे. हाँ चलो, इनहेल, नेक अप, हाँ बराबर, फीट अंदर, फिर से एक्सहेल नीचे, कंटिन्यू करो. 1 2, आराम से स्ट्रेचिंग को फील कर करके करो. 4
इथे सगळेजण माजरी आसन करत आहेत.
5
तुम्हाला इथे तुमची मान खाली ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमचा पाठीचा भाग वरती उचलायचा आहे.
6 7 8
आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा श्वास घेताना तुम्हाला मान तुमची वरती उचलायची आहे आणि पाठीचा आपला जो काही कणा आहे तो आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे आणि त्या स्ट्रेचिंगला फील करत तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
9 10 10, आराम से 9 8. अपने नाभि को साइड में रखो अच्छे से, थोड़ा सा बॉडी को पीछे लेके जाओ.
यामुळे ना तुमची कंबरदुखी, पाठदुखी बरी होते, तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल.
अभी अच्छे से श्वास लो और धीरे धीरे श्वास छोड़ते वक्त नीचे जाओ और होल्ड.
त्यानंतर इथे सगळेजण मंडूकासन करत आहेत. तुम्हाला वज्रासनमध्ये बसायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ज्या लोकांची गुडघेदुखी जास्त आहे ते लोक वज्रासनमध्ये बसू शकत नाही, त्यांनी ही एक्सरसाइज स्किप केली तरीही चालेल. तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांच्या मुठी बनवायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या नाभीजवळ ठेवायचं आहे आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला खाली जायचं आहे.
Exhale, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9.
तुम्ही श्वास खाली गेल्यावरती होल्डसुद्धा ठेवू शकता, पण तुम्हाला सुरुवातीला थोडं कठीण जाईल म्हणून तुम्ही श्वास सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा रिलॅक्स व्हायचं आहे.
आंखें बंद रखना सब लोग और आपका पूरा ध्यान आपके श्वास के ऊपर रहेगा.
त्यानंतर इथे सगळेजण बालासन करत आहेत. सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे शेवटला 2-3 मिनटं मेडिटेशन करतात.
बॉडी को पूरा रिलैक्स करना है, शांत बैठना है और आपका ध्यान आपके श्वास के ऊपर रहेगा और आपको धीरे से श्वास लेना है.
तर फ्रेंड्स, तुम्ही पण जर दररोज एक्सरसाइज करत असाल तर 2-3 मिनटं का होईना पण मेडिटेशन नक्की करा.
इनहेल, एक्सहेल, इनहेल, एक्सहेल, इनहेल, एक्सहेल.
तुम्हाला तुमचा पूर्ण दिवस फ्रेश जाईल, खूप प्रसन्न वाटेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला हा जर एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
श्वास लो और श्वास छोड़ते वक्त अ का उच्चार करो.
धन्यवाद.